एकदा एक सोनार असतो, एक सम्राट आपल्या राजदरबारामध्ये सोनार असतो. त्या सोनाराला म्हणतो, तू इकडे ये आणि मला एक अशी अंगठी बनव की त्या अंगठीला बघितलं की ज्यावेळी माझा विजय होईल, ज्यावेळी मला थोडासा मान मिळेल, त्यावेळी माझा संयम राहील आणि ज्यावेळी माझा दुःख येईल त्यावेळी मला थोडा धीर मिळेल, अशी अंगठी तू बनवून आण. त्यावेळी जातो सोनार, जातो सोनार, अंगठी बनवून आणतो आणि त्या अंगठीवर लिहिलेलं असतं, हेही दिवस जातील. त्या अंगठीवर लिहिलेलं असतं, हेही दिवस जातील. म्हणजे ज्यावेळी सम्राट सुखामध्ये असणार आहे, ज्यावेळी सम्राट सुखामध्ये असणार आहे त्यावेळी त्याचा संयम कायम राहणार आहे, कारण त्याला एकच मंत्र माहीत आहे की तो हेही दिवस जातील, म्हणजे सुख हे कायम नाही. आज जे सुखी आहेत त्यांचं सुख उद्या राहील का नाही त्याची शाश्वती नाही आहे. आज मी काम करतोय त्या पदावर मी उद्या राहीन का नाही माहीत नाही. आपलं पीक जे आहे आता माहीत आहे, आपला पूर एक आत्ताचं उदाहरण आहे. आपण म्हणतो तो सोयाबीन खूप चांगला आला आहे, ऊस खूप चांगला आला आहे, काय फळबाग नाही आला आपल्यात? काही नाही. म्हणजे सुख ज्यावेळी आपल्याला वाटतं सुख आहे तर त्यावेळी आपण संयम धारण केला पाहिजे, आपण विनम्रतेनं वागलं पाहिजे. माहीत आहे सगळ्यांना की सुख हे कायम नाही. ज्यावेळी सम्राट दुःखामध्ये असेल आणि ज्यावेळी तो अंगठी बघेल त्यावेळी काय वाटेल, हेही दिवस जातील. म्हणजे दुःख सुद्धा कायम नाही. दुःखानंतर काय येणार आहे? सुख. म्हणजे हे बदलत राहणार आहे. ह्याच्यामध्ये शाश्वत काय आहे का? शाश्वत काहीच नाही. भौतिक सुख आहे. तर आपण भौतिक सुखामध्ये गुरफटून न राहता सत्याची कास धरली पाहिजे. शरीर, पैसा, संबंध हे सर्व नाशवान आहेत. आत्मा अमर कोण आहे? अमर फक्त आपला आत्मा आहे. तर त्या आत्म्यारूपी जो आपला आत्मा आहे त्याचं ध्यान आपण केलं पाहिजे, त्याचा विकास आपल्याला केला पाहिजे. याचाच अर्थ आहे आपल्याला सत्य जाणा. दुसरा जो अधोरेखित केलेला आहे दुसरा प्रकार तो म्हणजे सत्य जगा. सत्य जगणे म्हणजे काय? बघा, बऱ्याचदा आपण जर विचारलो माणसांना की बाबा तू का जगतोस, तर बरीच माणसं म्हणतात की मरण येत नाही म्हणून जगतोय, मरण येत नाही म्हणून जगतोय. तर अशा प्रकारचं आपलं हे जीवन आहे हे आपल्याला ओळखता येत नाही. आपण सत्याला ओळखले पाहिजे, सत्यासाठी जगले पाहिजे. सत्याचे जीवन म्हणजे अहंकार रहित जीवन, सत्याचे जीवन म्हणजे आसक्तीरहित, आग्रहरहित जीवन, सत्याचे जीवन म्हणजे विनम्रतेने जगलेले जीवन. परत एकदा वाचतो, सत्याचे जीवन म्हणजे अहंकार रहित जीवन. अहंकार नसावा, भले तुमच्याकडे कितीही संपत्ती असू दे, अहंकार नसावा, वागण्यामध्ये नम्रता असावी. बघा तुम्ही, ज्यावेळी झाडाला जास्त फळं लागतात त्यावेळी झाड सुद्धा वाकतं. ज्या झाडाला फळे नाहीत ते झाड ताट मानेनं उभं राहतं.
म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे संपत्ती येईल त्यावेळी आपल्याकडे फक्त संपत्तीच नाही, शिक्षण सुद्धा. ज्यावेळी तुम्ही जास्त शिक्षण असाल त्यावेळी तुम्ही नम्रतेने वागलं पाहिजे. ज्यावेळी तुमच्याकडे जास्त संपत्ती आहे त्यावेळी तुम्ही नम्रतेने वागलं पाहिजे. सगळ्यांना सोबत घेऊन पुढं गेलं पाहिजे. आसक्तीरहित आग्रहरहित जीवन. आग्रहरहित जीवन म्हणजे काय हो? आसक्तीरहित, कोणावर आसक्ती नको. आसक्ती नको म्हणजे काय? मी जे बोलतो तेच खरं. बऱ्याच जणांना आपल्याला सवय असते की माझ्या कुटुंबामध्ये वडीलधारी जी माणसं असतात ते म्हणतात लहान मुलांना, ते तिकडे ठेव, ते इकडे ठेव. म्हणजे जरी त्यांना उलट बोललं तरी आपण म्हणतो तुला ठेवायचं की नाही म्हणतो ना. म्हणजे काय, जे मी बोलतो तेच खरं. याच्यासाठी बघा अजून एक तुम्हाला उदाहरण देतो. उदाहरण आहे एका शिष्याचं आणि विनोबा भावेंचं, आचार्य विनोबा भावे. एका शिष्याला असं वाटत असतं की नेहमी मी करतो तेच खरं, मी जे बोलतो तेच खरं, मी खोटं किंवा मी चुकीचं उत्तर कधीही देऊ शकत नाही, मला सगळं ज्ञात आहे. ज्यावेळी त्याला असा भ्रम होतो त्यावेळी तो आचार्यांच्याकडे जातो, विनोबा भावेंच्याकडे जातो आणि म्हणतो, आचार्य हे जे मी बोलतोय हे कायम सत्य बोलतोय, हे मी बोलतोय हे सारं खरं बोलतोय, मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं माहीत आहेत. आचार्य विनोबा भावेंच्या लक्षात येतं की ह्याचं काय चुकत आहे. आचार्य विनोबा भावे म्हणतात, बरं मी तुला प्रश्न विचारतो, त्या प्रश्नाचे उत्तर देशील का? शिष्य म्हणतो विचारा. तर आचार्य म्हणतात, हिमालय कुणीकडे आहे? आचार्य काय म्हणतात, हिमालय कुणीकडे आहे? शिष्य हसतो, आनंदी होतो. अरे एवढा सोपा प्रश्न आचार्याने विचारला, आपण दक्षिणेकडे राहतो म्हणजे हिमालय उत्तरेला आहे, हिमालय उत्तरेला आहे. विनोबा भावे हसतात आणि म्हणतात, मी जर हेच प्रश्न चीनच्या माणसाला विचारलो, चीनमध्ये जो माणूस आहे त्याला विचारलो तर त्याचं उत्तर काय असेल? त्याचं उत्तर नक्कीच दक्षिण असेल. म्हणजे तुम्ही जे बोलताय तेच खरं, हे खरं आहे का? नाही. त्यामुळं आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी आपलंच खरं असा अट्टहास नसावा. कधी कधी दुसरे बोलतात, लहान मुले बोलतात, वयोवृद्ध बोलतात, वडीलधारी माणसं बोलतात, त्यांचं सुद्धा आपण ऐकून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याची महत्त्व आपल्या धर्मामध्ये अधोरेखित केलेलं आहे. हे माझे आहे या भावनामुळे कायम आपल्याला दुःख होते आणि प्रत्यक्षात तसे आपले काहीही नसते. म्हणून सत्य म्हणजे निरंकारी, निरासक्त व शांत जीवन जगणे म्हणजेच आपण सत्य असे म्हणतोय.
सत्याची तिसरी परिभाषा म्हणजे सत्याचं ध्यान करा. फक्त सत्य वचन, सत्य जाणणं हेच म्हणजे सत्यधर्म नाही, तर सत्याचं ध्यान सुद्धा आपण केलेलं पाहिजे. ज्यावेळी आपण सकाळी उठतो त्यावेळी थोडा वेळ, एक 5-10 मिनिटं असू दे, आपण ध्यानधारणा केली पाहिजे. आज दिवसभर आपल्याला काय करायचं आहे, कोणाचं दुकान असेल, मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळं सोडून ह्या सत्यधर्माचं पालन करा, हे सगळं शाश्वत नाही म्हणून तुम्ही सगळं सोडून फक्त धर्म करा असं सांगणाऱ्यातला मी नाही. व्यावहारिक जर दृष्टिकोनातून बघितला तर आज रोजी जे काय आपण करतो ते आज काळाची गरज आहे. मुनिवर्यांनी खूप काही सांगितलेलं आहे आणि जो 100% दृष्टिकोनातून किंवा जास्तीत जास्त हे कोण पालन करेल तेच आपण जैन धर्मासाठी सगळ्यात चांगलं असं म्हणूया. तर बघा, सत्याचं किंवा आपलं स्वतःचं रोजच्या दैनंदिन चिंतन केलं पाहिजे. रोज संध्याकाळी आल्यानंतर आज दिवसभरामध्ये मी काय काय केले, मी कोणासोबत बोललो, ते बोलत असताना माझी भाषा कशी होती, मी बोलल्यामुळे कोणाला दुःख झाले असेल काय, मी आज कोणाशी खोटं बोललो आहे काय, हे थोडंसं ध्यान करा. आणि जसं एक गोष्ट आहे आपल्याला माहीत आहे, एक मुलगा असतो, त्या मुलासमोर आरसा असतो. मुलगा एक दिवस येतो आरशासमोर आणि आरशात बघतो तर त्याला काय दिसतं? धूळ दिसते. तो मुलगा जातो, कापड आणतो आणि आरसा पुसतो. आरसा पुसून परत एकदा उभा राहतो, परत आरशामध्ये बघतो, अरे शा, परत कसं काय धूळ आहे, परत आरसा घाण झाले की काय म्हणतो. आज जातो, पाण्यातनं कापड भिजवतो, परत एकदा आरसा स्वच्छ करतो. त्याची आई हळूच आतून हा सगळा प्रकार बघत असते. आई येते बाहेर आणि म्हणते, तू काय करत आहेस? तो मुलगा म्हणतो, आई बघ ना, मी मगाशी आरसा पुसत आहे पण आरशावरची घाणच साफ होत नाही. आई हसते आणि म्हणते, बाळा, घाण आरशावर नाही, घाण तुझ्या चेहऱ्यावरती आहे. चेहरा स्वच्छ कर म्हणजे आपोआप तुला सगळं व्यवस्थित दिसेल. म्हणजे घाण कुठं आहे? चेहऱ्यावर. साफ काय करतोय आपण? आरसा. आपलं सुद्धा असं झालंय. चूक कोणाची असेल कायम? दुसऱ्याची. खरं आहे ते सगळं आपलं. तर आपण जर आत्म्याचं ध्यान केलं तर काय होणार आहे बघा, जो आत्मा कषायांमुळं बाधित झालेला आहे त्या बाधित झालेल्या आत्म्याला आपल्याला थोडं स्वच्छ करता येईल. त्यासाठी ध्यानधारणा ही खूप महत्वाची आहे. रोजच्या रोज ध्यानधारणा करायला पाहिजे. सत्याची चौथी परिभाषा म्हणजे सत्य प्राप्त करणे. आता सोप्याकडून अवघडाकडे चाललोय. सत्य वचन सोपं आहे. आता शेवटचं जे आहे ते सत्य प्राप्त करणे. सत्य प्राप्त करणे म्हणजे काय? जे पहिला 3 सत्य धर्म आहेत त्या धर्माला जसं तसं पालन करणे.
आणि भौतिक सुखात न गुरफटता, भौतिक सुखात न गुरफटता आत्म्याचा विकास करणे म्हणजेच सत्याची चौथी परिभाषा सत्य प्राप्त करणे अशी आहे. तर सत्यवचन, ध्यान, सत्य जगणे, आत्मसात करून जीवन आनंदी बनवणे म्हणजेच सत्य प्राप्त करणे असं सांगितलेलं आहे. म्हणून मला आपला एकच आग्रह आहे की कायम सत्य जाणा, सत्य जगा, सत्याचे ध्यान करा आणि सत्य प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. हाच जैन धर्मामधील उत्तम सत्य आहे. मी आज काय जास्त बोलत नाही. आज मी इथेच थांबतो, माझ्या वाणीला विराम देतो. वाडकर मळा म्हटलं की खूपच कमी लोकसंख्या, थोडंसं इकडे येतो मी आता. एवढ्या कमी लोकसंख्येमध्ये धर्माचं एवढं चांगलं ज्ञान आपण इथे देत आहात, ते खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे. ईश्वरचरणी जर भगवंत वरून बघत असतील तर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देत असतील, त्यात मला शंका वाटत नाही. मी इथे बोलताना माझ्याकडून काही चूक झाली असेल, अनावधानातून माझ्याकडून काही वाक्य अपशब्द बोलले गेले असतील तर मी सर्वांची क्षमा मागतो. मला इथे बोलवलं, आपण माझा सत्कार केला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने पूर्ण संयोजन समितीचे आभार मानतो. आपण हा कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पाडत आहात. परत एकदा आपण आपल्या सर्वांना पर्युषण पर्वेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.